नमस्कार. अतीक्रमण ही मूळतः बेकायदेशीर कृती आणि बेकायदेशीर गोष्ट आहे. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या मालकीच्या मालमत्तेवर किंवा जमिनीवर त्याच्या परवानगीशिवाय किंवा अनधिकृतपणे आपला ताबा प्रस्थापित करते, तेव्हा त्याला अतीक्रमण केलं असं आपण म्हणू शकतो. हे अतीक्रमण हे मुळात बेकायदेशीरच असतं. आता या अतिक्रमणाचं सुद्धा आपल्याला दोन प्रकारांमध्ये विभागणी करता येईल. एक असतं खाजगी जागांवरचं अतीक्रमण आणि दुसरं असतं शासकीय जागांवरचं अतीक्रमण. आता यातलं खाजगी जागांवरचं अतीक्रमण ही बाब अत्यंत खाजगी आहे. त्याच्याबद्दल शासन कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. त्या अतिक्रमणाबद्दल काय करायचं हे त्या जागेचा मालक आणि ज्यांनी अतीक्रमण केलेलं आहे त्यांच्यावर अवलंबून असतं. त्यांच्यात एखाद वेळेस समेट होऊ शकतो, खरेदी विक्री होऊ शकते किंवा वादावादी झाली तर कोर्ट कचेरी सुद्धा होऊ शकते. पण त्याच्यामध्ये सर्वसाधारणतः शासनाचा हस्तक्षेप होऊ शकत नाही. दुसरं अतीक्रमण असतं ते असतं शासकीय जागेवरचं अतीक्रमण. आता प्रत्येक राज्यामध्ये राज्य शासनाच्या मालकीच्या चिकार जागा आहेत आणि या जागांवर तसं काही शासनाचं लक्ष नसतं किंवा त्याची अगदी बांधबंदिस्ती किंवा देखभाल केली जात नाही. त्यामुळे बरेचदा अशा शासकीय जागांवर लोकांचं अतीक्रमण होतं, त्याची वस्ती वाढते आणि गावाच्या गावं वसतं. बरं, यात गंमत असं आहे की दरवेळेला हे जे अतीक्रमण होतं ते काही ठरवून केलेलं अतीक्रमण नसतं, कारण ती जागा कोणाची आहे हे माहितीच नसतं. आणि मग तिथे हळूहळू जेव्हा वस्ती वाढते आणि सगळं मग नंतर उजेडात येतं तेव्हा त्या लोकांना कळतं की अरे ही जागा आपली नाहीच आहे, ही तर शासकीय जागा आहे. मग प्रश्न असा येतो की शासकीय जागेवरचं अतीक्रमण नियमानुकूल करता येतं का? तर याबद्दल बऱ्याच पूर्वीपासनं सगळ्या शासकीय पातळीवर हालचाली झालेल्या आहेत आणि त्याबद्दल शासकीय पड किंवा गायरान जमिनी ज्या आहेत त्याच्यावरचं अतीक्रमण नियमानुकूल करण्याकरता शासनाने काही पावलं उचललेली आहेत, काही प्रक्रिया निश्चित केलेल्या आहेत आणि याच्याकरता सुद्धा एक कट ऑफ डेट किंवा डेडलाईन निश्चित केलेली आहे. ती डेडलाईन आहे 14 एप्रिल 1990. म्हणजे साधारणतः 2007चा एक शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयामध्ये त्याचं सुरुवातच अशी आहे की शासकीय पड आणि गायरान जमिनीवरील दिनांक 1 एप्रिल 78 ते 14 एप्रिल 90 या कालावधीत शेतीसाठी झालेली आणि दिनांक 14 एप्रिल 1990 रोजी अस्तित्वात असलेली अतिक्रमणे शासन निर्णय अमुक अमुक मधील अटी व शर्ती पूर्ण करीत असलेल्या अतिक्रमणे नियमानुकूल करण्याच्या सूचना वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे आता हे शासकीय पड आणि गायरान जमिनीवरचं अतीक्रमण नियमानुकूल व्हायचं असेल तर त्याच्याकरता तीन मुख्य अटी आहेत. एक म्हणजे ज्या जागेवर अतीक्रमण झालंय ती शासकीय पड आणि गायरान असली पाहिजे.
दुसरं म्हणजे अतीक्रमण होण्याचा जो दिनांक आहे तो 1 एप्रिल 78 आणि 14 एप्रिल 1990 याच्या दरम्यानचा असला पाहिजे. तिसरी महत्त्वाची अट म्हणजे हे जे अतीक्रमण झालेलं आहे ते फक्त शेती आणि तदानुषंगिक बाबींकरता झालेलं असलं पाहिजे. म्हणजे अतीक्रमण करून तुम्ही शेती करत आहात, शेतीपूरक उद्योग करत आहात तर ठीक आहे, पण अतीक्रमण करून तुम्ही जर तिथे वस्ती वसवली असेल, कारखाने टाकले असतील, बंगले बांधले असतील तर त्याच्याकरता हे धोरण लागू होणार नाही. आणि पुढची महत्त्वाची अट आहे ती म्हणजे 11 जी काय तारीख आहे 14 एप्रिल 1990 रोजी ते अतीक्रमण अस्तित्वात सुद्धा असलं पाहिजे. या सगळ्या अटी आणि शर्ती जर पूर्ण होत असतील तर अशा अतिक्रमणाला नियमानुकूल करायची प्रक्रिया शासन दरबारी सुरू आहे आणि ती फार पूर्वीपासून सुरू आहे. म्हणजे पहिल्या सूचना देण्यात आल्या होत्या 16 डिसेंबर 98, त्याच्यानंतर त्याचं परिपत्रक आलं होतं 23 मार्च 1999, त्याच्यानंतर 92 मध्ये सुद्धा काही काही करण्यात आलं. आणि हा जो मी शासन निर्णय तुम्हाला सांगितला हा आहे मार्च 2007चा. आणि याच्यानंतर असं काही झालेलं माझ्या तरी निदर्शनास आलेलं नाहीये. पण मार्च 2007 मधला हा जो शासन निर्णय आहे याचा फायदा तुमच्यापैकी ज्या लोकांची अशी अतिक्रमणं आहेत त्यांना निश्चितपणे घेता येईल. म्हणजे तुम्ही जर पड आणि गायरान जमिनीवर शेती करता अतीक्रमण केलं असेल आणि ते त्या डेडलाईनच्या आधी असेल आणि डेडलाईनच्या दिवशी तुमचं अतीक्रमण असेल तर तुम्हाला तुमचं अतीक्रमण नियमानुकूल करता येईल. त्याच्याकरता या शासन निर्णयाची माहिती घ्या किंवा या शासन निर्णयाची प्रत घ्या आणि सक्षम तुमचा जो कोण तहसीलदार किंवा प्रांत ज्याला हे काम दिलं असेल त्या कार्यालयात जाऊन तुम्ही जर चौकशी केली तर तुमचं जे अतीक्रमण आहे ते नियमानुकूल होऊन जाईल. आणि एकदा का ते अतीक्रमण नियमानुकूल झालं की तुम्हाला त्या जागेची रीतसर मालकी मिळेल. म्हणजे आजपर्यंत त्या जागेचे मालकी हक्क, ज्याला इंग्रजीमध्ये टायटल म्हणतात, ते चोख नसल्याच्या ज्या अनेक अडचणी तुम्ही आजपर्यंत अनुभवल्या असतील त्यातनं तुमची सुटका होऊ शकते. मात्र तुमचं अतीक्रमण कुठे आहे, कुठल्या दिनांकाला झालेलं आहे, कुठल्या उद्देशाकरता झालेलं आहे, या सगळ्याचा एकदा बारकाईने विचार करा. आणि या कसोटीमध्ये तुमचं जर प्रकरण बसत असेल तर तुम्ही स्थानिक तहसीलदार किंवा प्रांत कार्यालयामध्ये चौकशी करू शकता आणि अशी जी अतिक्रमणं आहेत ती नियमानुकूल करून घेऊन त्या जागेची मालकी घेऊन निर्धास्तपणे त्या जागेचा उपभोग घेऊ शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.